Good morning friends. तर बरेच दिवसात आले नाही गार्डनमध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे इथं अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी इतकं की सगळीकडं पाणी साचलं आहे माझ्या शेतामध्ये आणि सगळ्या ठिकाणी, म्हणजे पूर्ण नाले वगैरे भरून वाहतात इथं. तशी तसा तर पाऊस सगळीकडेच झाला आहे आपल्या तिकडेही, तर त्यामुळं मला शेतात यावं म्हणजे येताच आलं नाही. तुम्ही पाहू शकता जागोजागी पाणी साचलेलं आहे इथं. तर मी आता तुम्हाला दाखवते आपल्या बागेचं काय हाल आहे. तर थोडीफार वेल व्यवस्थित आलेले आहेत, पण खालची अवस्था अशी आहे. तर चला आपण बागेत जाऊया. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हार्वेस्टिंग केलं होतं, तेव्हा मी दाखवलं होतं तुम्हाला की दोडके आता भरपूर लागलेले आहेत. त्यानंतर भेंडीचं आपण कटिंग केलं होतं, तर तुम्ही पाहू शकता या भेंडीला असे नवीन असे कोंब आलेले आहेत आणि हे सगळ्या ठिकाणी आहे, हे पाहू शकताय. आणि त्यातून अजून नवीन अशा भेंड्या तयार झालेल्या आहेत. तर हेच मला दाखवायचं होतं तुम्हाला, पण फक्त पावसामुळं मी येऊ शकले नाही. हे पहा, प्रत्येक भेंडीच्या रोपाला असा नवीन कोंब आलाय आणि नवीन भेंडी आली आहे. तर हे खूप छान वाटतंय. तर आता पाहूया आपण आपल्या दोडक्यांचे काय हाल आहे आणि गोसाव्याचे. चला तर मग. तर आपण इथं नवीन भेंडी लावली होती, मी तुम्हाला दाखवली होती मागच्या वेळेला. ह्या एरियाचा हाल बघा, पाण्यानं भरपूर पाणी साचलंय आणि तो आपला दोडक्याचा वेल. तर तिथे जाऊया. त्याच्या आधी तुम्हाला मी काकडीही दाखवते. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आपल्या वांग्याला एवढ्या चिखलात सुद्धा अशी सगळी नवीन अशी फुलं आलेली आहेत आणि सुंदर अशी वांगी लागलेली आहेत, हे पाहू शकता तुम्ही. आणि मका संपलेला आहे, आपण त्याचं हार्वेस्टिंग केलेलं आहे. तर चला काकडी आणि दोडके पाहू. तर मी हे क्लोजअप करून दाखवते. हे पहा, आपला दोडका आलेला आहे. तर अजून मी तुम्हाला इथं बरेच दोडके दाखवले होते त्या दिवशी, तर पाहूया ते कसे झालेले आहेत. तर हा एक छोटाच आहे अजून. तर हा बघा, हा एक आलेला आहे. हा एक काढूया आपण दोडका. हा त्या दिवशी मी तुम्हाला दाखवला होता हा दोडका हा. आणि हे पहा, इथे एक आहे दोडका आपला, हे पहा दिसत असेल हे. तर चला आता आज थोडंसं ऊन पडलेलं आहे, त्यामुळे मला यायला इथं संधी मिळाली आहे. तर चला दोडक्यापासून श्री गणेशा करूया आपल्या हार्वेस्टिंगला.
हे पहा, एक मला दिसलेला आहे, इकडं बाहेर आहे हा दोडका. हे पहा, तर हा दोडका आपला बाहेर गेलेला आहे, तर त्याला आपण काढूया. तर तीन दोडके मिळालेले आहेत मला. तर हा आपला चौथा दोडका तुम्ही पाहू शकता. इथं इतके नाजूक असे भरपूर असे आलेले आहेत दोडके. ते पहा, इथं एक आलेला आहे, इथं छोटे छोटे सगळे दोडके आलेले आहेत, फुलं भरपूर आलेली आहेत इथं. तर अजूनही आपल्या ह्या वेलाला भरपूर असे दोडके येणार आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे पावसामुळे मी येऊ शकले नाही, तर आपला हा दोडका खूप असा मोठा झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही किती मोठा झालाय. म्हणजे त्या दिवशी हेच तर दोडके दाखवले ते. हा अजून एक दोडका मिळालेला आहे मला, हे पाहू शकताय, तुम्हीच पाहू शकताय. हे पहा, हा तिसरा दोडका आहे. हे पहा, आणि हा एक दोडका आहे. हा छोटा आहे पण मी हा काढतीये, कारण परत हा पावसामुळे जर मी येऊ नाही शकले तर परत मोठा होईल. तर अशा प्रकारे आपल्याला चार दोडके मिळालेले आहेत. हे पहा, माझं तळ पूर्ण पाण्यानं तुडुंब भरलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. बघा, इतका पाऊस झाला इथं, पूर्ण म्हणजे अजिबात वर जागा नाही. आमच्या इथं शेतात पाणी यायला लागले, तुम्ही पाहू शकताय. अजून एक गोष्ट पावसात केली ती म्हणजे तुम्हाला जसं मी मागच्या वेळेला सांगितलेलं, हे शेत मी वाढवून घेतलेलं आहे. हे पहा, आम्ही इथं जाळी लावली आहे साईडला आणि आपलं शेत इथंपर्यंत होतं, ह्या लाईनपर्यंत. हे, हा जो बार आहे तर इतकं शेत आपलं वाढलेलं आहे. तर पावसामुळं फक्त आम्ही तेवढं करू शकलोय की आपलं शेत वाढवू शकलोय. पूर्ण जमीन नांगरून ठेवलेली आहे, पण अजूनही काही पेरलेलं नाही. थोडासा पाऊस कमी झाला की आता पेरणार आहे. जसे आम्ही नवीन रोपं पेरू, मी तुमच्याबरोबर लगेच शेअर करीन. हे बघा, हे आपल्या वालाच्या शेंगा, हा वेल आहे. तर चला आपण हे दोडके ठेवूया. हे पाहू शकता, हे पहा, असे भरपूर दोडके झालेले आहेत आज. तर मैत्रिणींनो, ह्या आपल्या नवीन कारल्याच्या ह्या वेलावर जो मांडवावर चढवला आहे, तर आपण पहिल्या कारल्याचं हार्वेस्टिंग करूया. मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे कारलं दाखवलेलं, तर हे आहे ते, हे दुसरं नाही आलं. तर हे एक कारलं काढलेलं आहे पहिलं. तर आता तर मला एकच दिसतंय, मी शोधते अजूनही, बघू.
दोन काढल्या, अजून पण आम्ही ट्राय करतोय. आणि तुम्ही म्हणत असाल जवळ का जात नाही, तर इथं आम्ही हे आपल्या आळूची पानाचे गड्डे लावलेत. मी इथं नवीन चिखल आहे तर इथं नवीन आळूचे पानाचे गड्डे लावलेत. आलं की मी तुम्हाला दाखवीन, आळूचे कोंब आले की मी दाखवीन तुम्हाला नक्की. तर भेंड्या नाही काढत आहे, हे चार पाच आपल्याला वालाच्या शेंगा मिळाल्या तेवढ्या मी घेतले. हे पहा, आणि हे कारलं. तर मी आता बाहेरच्या बाजूनं जाऊन हे आपले गोसावळी बघणार आहे, गोसाव्याला आलेत का वेलाला. चला, तर ही वांगी मी तोडतीये कारण मोठी झालेली आहेत, तर आपल्याला दोन तीन वांगी मिळतील. ही दोन काढली आहेत मी, बाकीची एकदमच छोटी आहेत, पुढच्या वेळेला काढूया. तुम्हाला अजून एक दाखवायचं होतं, इथलं मी चवळीचे सगळे वेल आता काढून टाकले कारण त्याचा बहार संपलेला आहे. तर ही पण जागा मोकळी झाली आहे. इथं काय लावते ते मी तुम्हाला नक्की सांगेन. आम्ही वाट बघतोय थोडीशी जमीन <clears throat> वाळायला हवी म्हणून. आपण आपला कारल्याचा वेल जो बाहेरून येतो ते ॲक्च्युली खूप पावसामुळे कारली थोडीशी खराब झाली आहेत. <clears throat> मला इथे कारलं दिसतं, हे पहा, चांगलं कारलं आहे, काढते मी. हे पहा, सुंदर असं कारलं मिळालेलं आहे. हे पण एक आलंय. मला आता भीती वाटते की उगाच पावसानं खराब व्हायला नको, त्यामुळे मी हे दोन कारली तोडून घेतलेली आहे. आता इथून आपण ह्या गोसाव्याच्या वेलाला मी गोसावी शोधतीये. मिळतील एक दोन तरी मिळतीलच, कारण त्या दिवशी मी <clears throat> छोटी बघितली होती. पाहूया, तुम्हीही पहा माझ्याबरोबर. जर कुठं गोसावळ दिसत असेल आपल्याला तर आपण काढूया ते. कळ्या आणि फुलं तरी दिसतायत. हे बघा कळ्या, इतक्या फुलं आली आहेत. खाली पूर्ण चिखल आहे, तुम्ही पाहू शकता. तर ओहो, हे किती मोठं झालं. हे इथे एक दिसलं हे हे चला हे काढते मी. तर हे मला एक मिळालेलं आहे, हे पाहू शकता. दुसरं लगेच ह्याच्या शेजारी मोठं झालेलं आहे.
अजून एक आहे तिसरं. तर आपल्याला हे तिसरं गोसावळ मिळालेलं आहे. मस्तपैकी तीन गोसावळी मिळालेली आहेत. बास एवढीच आहे, बाकीचं आता. तर मैत्रिणींनो, हा गोसाळ्याचा वेल ह्या नवीन कंपाऊंडवर चढवलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. म्हणजे त्याला आता भरपूर जागा आहे वाढायला. तर हे असं आम्ही हे नवीन माझी बागेची जागा वाढवली आहे, पण चिखल भरपूर असल्यामुळं आपण पेरणी नंतर करूया. तर आता हे पुढच्या वेळेला लक्षात ठेवा, इथे एक छोटं गोसावळ आहे लागलेलं आपल्या वेलाला, तर आपण हे वरच ठेवूया, अजून एक दोन दिवसांनी काढूया. त्यानंतर इथं पण एक छोटं गोसावळ आलेलं आहे, हे पण आपल्याला मिळेल एक तीन चार दिवसात. तर चला, आजच्या पुरती भाजी मिळालेली आहे. पावसाला थोडी उसंत होती म्हणून मी थोडी भाजी काढलेली आहे. आणि तुम्हाला बऱ्याच जणी म्हणतात की बागेत गेल गेला नाही ताई, म्हणून दाखवलेली आहे आपली बाग. तर कसा वाटला आजचा छोटासा हा व्हिडिओ? तर परत भेटूया आपण अशाच एका सुंदर व्हिडिओ बरोबर. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. आज आपल्या शेतातून ही अशी पोटापुरती भाजी मिळालेली आहे. तर आपल्याला एक सात आठ दोडके मिळालेले आहेत, थोड्या वालाच्या शेंगा, दोन वांगी, तीन आपल्याला कारली मिळालेली आहेत आणि तीन आपल्याला ही गोसावळी मिळालेली आहे. तर ही झाली आज आपल्या बागेची इतक्या पावसानंतर सुद्धा कमाई. पहा मैत्रिणीनो, हे पहा मैत्रिणीनो, आत आले भाजी तोडून की लगेच जोरात पाऊस चालू झाला. थोडी सुद्धा मध्ये उसंत मिळत नाही. हे पहा, चला चालायचं.